आपण आज एका खास आणि पर्यावरणपूरक उपक्रमाबद्दल बोलणार आहोत, जो IPLच्या मैदानावरून थेट निसर्गाच्या हिरव्या कक्षेपर्यंत जाऊन पोहोचतो. तुम्ही IPL सामना पाहताना स्कोअरबोर्डवर डॉट बॉलच्या जागी झाडाचं चिन्ह नक्कीच पाहिलं असेल. होय, ही फक्त चिन्ह नाही तर BCCI आणि टाटा ग्रुपच्या पर्यावरण प्रेमी उपक्रमाची एक ओळख आहे. आज याचबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. हा उपक्रम कधीपासून सुरू झाला, किती झाडं आतापर्यंत लावली गेली, ही झाडं कोण लावतंय आणि ही झाडं नेमकी कुठे लावली जातात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हा उपक्रम पहिल्यांदा 2023च्या IPL playoff पासून सुरू झाला. BCCIने टाटा ग्रुप सोबत हातमिळवणी करत ठरवलं की प्लेऑफ मधील प्रत्येक डॉट बॉलसाठी 500 झाडं लावली जातील. यामागचा उद्देश होता क्रिकेटच्या लोकप्रियतेचा उपयोग पर्यावरण संरक्षणासाठी करणं. 2023 मध्ये क्वालिफायर 1 सामन्यात चेन्नई सुपर किंग्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात 84 डॉट बॉल्स नोंदवले गेले, म्हणजेच 42,000 झाडं लावण्याची सुरुवात झाली. यानंतर हाच उपक्रम 2024 मध्येही सुरू राहिला आणि आता 2025च्या IPL मध्ये संपूर्ण सीझनसाठी प्रत्येक डॉट बॉलसाठी 500 झाडं लावली जात आहेत. हा उपक्रम फक्त प्लेऑफ पुरता मर्यादित ठेवलेला नाही. हा बदल खरोखरच स्वागतार्ह आहे, कारण यामुळे झाडांचा आकडा हा झपाट्याने वाढणार आहे. आता प्रश्न येतो की आतापर्यंत BCCIने किती झाडं लावली? 2023च्या IPL प्लेऑफमध्ये एकूण 294 डॉट बॉल झाले, म्हणजेच 1,47,000 झाडं. 2024च्या प्लेऑफमध्ये 323 डॉट बॉल्समुळे 1,61,500 झाडं लावण्याचा संकल्प झाला. याशिवाय वुमन्स प्रीमियर लीग म्हणजेच WPL मध्येही हाच उपक्रम राबवला गेला. डिसेंबर 2024 मध्ये BCCIने जाहीर केलं की IPL आणि WPL मिळून आतापर्यंत 4 लाख झाडं लावली गेली आहेत. 2025च्या IPL सीझनमध्ये आतापर्यंतच्या मॅचवरून आपण अंदाज लावू शकतो. जर आपण 12 एप्रिल म्हणजे आजपर्यंतचा जर विचार केला तर अंदाजे 25 मॅच झाल्यात. प्रत्येक मॅचमध्ये सरासरी 78 डॉट बॉल्स गृहीत धरल्यास एकूण 1950 डॉट बॉल्स होतात, म्हणजेच 500 झाडं प्रति डॉट बॉल या हिशोबाने सुमारे 9,75,000 झाडं लावली गेली असावीत. हा आकडा सीझनच्या शेवटी आणखीन वाढेल, कारण IPL मध्ये अजून बरेचसे सामने बाकी आहेत.
प्रत्येक डॉट बॉल एका हिरव्या भविष्यासाठी योगदान देत आहे आणि यामुळे क्रिकेट प्रेमींनाही पर्यावरणाबद्दल जागरूकता वाटते. आता महत्वाचा प्रश्न की ही झाडं नेमकी कुठे लावली जातात? BCCIने याबद्दल स्पष्ट सार्वजनिक माहिती दिलेली नाही, परंतु जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार ही झाडं भारतभर विविध ठिकाणी लावले जातात. उदाहरणार्थ बंगळुरू येथील BCCIच्या सेंटर ऑफ एक्सेलन्स येथे मोठ्या प्रमाणात झाडं लावली गेली आहेत. याशिवाय आसाम, गुजरात, कर्नाटक आणि केरळ सारख्या राज्यांमध्ये देखील ही झाडं लावली जात असल्याचं सांगितलं जातं. ही झाडं BCCI स्वतः लावत नाही, तर टाटा ग्रुपच्या सहकार्याने आणि स्थानिक NGOच्या मदतीने हा उपक्रम राबवला जातो. टाटा ग्रुप स्थानिक संस्थांना निधी पुरवतो आणि या संस्था योग्य ठिकाणी झाडं लावण्याची जबाबदारी घेतात. मात्र नेमक्या ठिकाणांची यादी आणि प्रत्यक्ष झाडं लावण्याची प्रक्रिया याबद्दल अधिक पारदर्शकता हवी असं काही चाहते आणि पर्यावरण प्रेमींना वाटतं. BCCIचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. क्रिकेट सारख्या खेळाला पर्यावरण संरक्षणाशी जोडणं ही मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत लाखो झाडं लावली गेली असली तरी याची माहिती अधिक पारदर्शकपणे लोकांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. प्रत्येक डॉट बॉल आपल्याला हिरवं भविष्य देण्यासाठी प्रेरित करतो. तुम्ही देखील या उपक्रमाचा भाग बनू शकता. स्थानिक पातळीवर झाडं लावा, पर्यावरणाची काळजी घ्या आणि IPLच्या प्रत्येक डॉट बॉल सोबत आपणही निसर्गाला हात देऊया आणि हिरव्या भारताचं स्वप्न साकार करूया.